मोठे मोठे थोर विचारवंत होऊन गेले. बाबासाहेब आंबेडकर आहे, मार्टिन लुथर किंग आहे, किंवा त्यांनी मग जेव्हा संविधान लिहिलं, जगाच्या सगळ्या ज्या संविधान आहे त्या वाचल्या आणि त्याच्यातलं बेस्ट जे आहे ते भारतीय संविधानामध्ये त्यांनी प्रत्येक घेतलं आणि त्याच्यातलं फंडामेंटल राईट हा सगळ्यात मोठा चांगला असा आहे. तर ते म्हणतात की कुठल्याही समाजाची प्रगती त्या महिलेच्या प्रगतीवरती अवलंबून आहे. जर का ती सुधारित असेल, ती प्रगतशील असेल, तर तो राष्ट्र असतं ते प्रगतशील असतं. आणि ती महिला जी तिला आपण डांबून ठेवलेलं असतं, घरात बस म्हटलेलं असतं, फक्त चूल आणि मूलच तुझं आहे, तर तो समाज हा त्या समाजाचा विकास हा त्या महिलेच्या स्टेटसवरती असतो.
मला असं वाटतं की महिला सबलीकरणाचा विषय महिलांना का सांगावं लागते की सामाजिक परिस्थिती बदलत असताना पुरुषांचेही विचार बदलले पाहिजेत आणि महिलांचे विचार बदलले पाहिजेत. म्हणून आज आनंद या गोष्टीचा वाटतो की ज्या स्त्री शताब्दी वर्षानिमित्त आपण एकत्रित आलो त्यांचं नाव अहिल्याबाई होळकर. या अहिल्याबाई होळकर एक सामान्य स्त्री नव्हती, एक विधवा असलेली स्त्री, समाजाने नाकार, समाज तिच्यावरती विधवा म्हणून तिच्यावरती वेगळ्या नजरेने बघत असताना सुद्धा स्वतःचा ससरा पाठीशी उभा राहिला.